पाटील, राहणार वजरा बुजुर्ग, तालुका किनवट, जिल्हा नांदेड यांची कन्या. आजचे वर आहेत अजय, उपासिका ललिताबाई काळवाश नरारी धोटे, राहणार कामारी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड यांचे जे चिरंजीव यांचा परिणय सोहळा अवघ्या काही क्षणामध्ये सुरुवात होते आहे. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना प्रथमतः अभिवादन करून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाखेचे द्वितीय अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर, शाखेच्या संरक्षक अध्यक्षा आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्य अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतरावजी आंबेडकर, आंबेडकर घराण्याप्रती श्रद्धा बाळगून या ठिकाणी आजचा परिणयविधी सुरुवात करतोय. सर्व पाहुणे मंडळींना, गावकरी मंडळींना सविनय जय भीम.